नमस्कार, B News आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. अल्पवयीन मुलांची स्टंटबाजी बेतली विद्यार्थिनींच्या जीवावर. भोगावती महाविद्यालयाजवळ एसटीची वाट बघणाऱ्या 18 वर्षाच्या मुलीचा कारच्या धडकेत मृत्यू, तर 3 विद्यार्थिनी गंभीर जखमी. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शाहूवाडी पोलिसांनी दोघा घरफोडी चोरट्यांना केलं गजाआड. 14 तोळे सोन्याचे आणि 1.25 किलो चांदीचे दागिने असा 21 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या बेताल वर्तनाचा निषेध करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचं मूक आंदोलन. नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत गेल्या 15 वर्षात bhageerathee संस्थेनं बनवलं हजारो महिलांना स्वावलंबी. अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांची माहिती. भविष्यातही महिला सक्षमीकरणासाठी कटिबद्ध. आणि Kolhapur शहराच्या मध्यवर्ती असलेलं छत्रपती शिवाजी मार्केटमधील भाजी मंडईला घरघर, अस्वच्छतेचं साम्राज्य, मंडई भाजीची की समस्यांची, या वृत्तमालिकेतील विशेष वृत्त.